शिक्षणाचे महत्त्व. उज्ज्वल जीवनाचे रहस्य म्हणजे शिक्षण. शिक्षण हे एकमेव माध्यम आहे जे आपल्याला यशाकडे घेऊन जाते. शिक्षणामुळेच आपण जगात सर्वोत्कृष्ट बनतो. केवळ पुस्तकी ज्ञान म्हणजे शिक्षण नाही, पण यशासाठी आपला मानसिक विकासही आवश्यक आहे. नुसती कल्पना करून यश मिळू शकत नाही, ते यश पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम हवेत. तुमच्या यशात तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी आणि तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी मराठीतील शिक्षणावरील काही मौल्यवान विचार खाली दिलेले आहेत, ते आपण पाहूया. एक सर्वोत्कृष्ट पुस्तक 100 सर्वोत्कृष्ट मित्रांच्या बरोबरीचे असते, परंतु एक चांगला मित्र लायब्ररीएवढा असतो. शिक्षणाचा उद्देश वस्तुस्थिती जाणून घेणे नसून मनाला प्रशिक्षित करणे हे शिक्षणाचे मुख्य उद्दिष्ट आहे. ज्ञान ही शक्ती आहे, माहिती म्हणजे स्वातंत्र्य, तर शिक्षण हा प्रत्येक कुटुंब आणि समाजाच्या प्रगतीचा आधार आहे. सुखसमृद्धीचा झरा, शिक्षण हाच मार्ग खरा. शिक्षण हे सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे जे तुम्ही जग बदलण्यासाठी वापरू शकता. बौद्धिक विकास जन्मापासून सुरू झाला पाहिजे आणि मृत्यूनंतर संपला पाहिजे. शिक्षण हा सर्वात चांगला मित्र आहे. सुशिक्षित व्यक्तीचा सर्वत्र आदर केला जातो. शिक्षण सौंदर्य आणि तरुणांना पराभूत करते. शिक्षणाचे मोठे उद्दिष्ट ज्ञान नसून कृती आहे. शिक्षणाची मुळे कडू असली तरी फळ गोड असते. स्वतःचा आत्मविश्वास न गमावता कोणतीही गोष्ट ऐकण्याची क्षमता म्हणजेच शिक्षण असते. शिक्षणाची सुरुवात अपयशाने होते. पहिले अपयश म्हणजे शिक्षणाची सुरुवात असते. चांगले शिक्षण हा चांगल्या भविष्याचा पाया आहे. शिकणे म्हणजे भूतकाळातून शिकणे, वर्तमानात जगणे आणि भविष्याकडे पाहणे. ज्ञानाची प्रगती आणि सत्याचा प्रसार हे शिक्षणाचे ध्येय आहे. शिकण्याची सुंदर गोष्ट ही आहे की ते तुमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. शिक्षण हे अथांग समुद्रासारखे आहे. जितके तुम्ही प्राप्त करत जाल तितकेच तुम्हाला साध्य करायचे आहे. शिक्षण हे शस्त्र आहे जग जिंकण्यासाठी. चला तर पुन्हा भेटूया सुंदर सुविचाराबरोबर, जे आपले जीवन उत्साही करतील.